इथे आपण दहा प्रकारचे, जवळजवळ पंधरा प्रकारचे मसाले शिकले आणि तुम्हाला एक्स्ट्रा म्हणून घरगुती मसाला कसा बनवायचा त्याची माहिती पाहिजे होती, म्हणून मी तुम्हाला त्याची माहिती देते. तर काल आपण एक किलो मिरचीचं मसाल्याचं प्रमाण बघितलं, लक्षात आहे कोणाला? तिखट करायचं असेल तर किती तिखट करायचं असेल तर तेजा मिरच्या किती घ्यायच्या? पाचशे ग्रॅम. Very good. तसं ते एक किलो जर मिरचीचं घेतलं तर बाकी जे सगळे इन्ग्रेडियंट आहेत ते किती दहा दहा ग्रॅम घ्यायचे. मग तो जो प्रमाण आहे ना त्या प्रमाणातच आमचा पण मसाला बनतो. त्या प्रमाणामधला मसाला एकदम ॲक्युरेट बनतो. आणि आम्ही ॲक्च्युली तुम्ही जसे बोलतात ना राई कोणी दळून देत नाही, तर राई आपल्या पण मशीन, मोठ्या मशीनमध्ये, ती मोठी मशीन तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने, त्याच्यामध्ये राई होत नाही, पण आम्ही नंतर त्या छोट्या मशीनमध्ये टाकून करतो, डबल करतो, म्हणजे स्वतःचं जास्त प्रोडक्शन असतं म्हणून. पण तुम्हाला जेव्हा घरी करतील तेव्हा तुम्हाला ते मिक्सरमध्येच ग्राइंड करून ती राई मिक्स करून द्यावी लागेल. पण मशीन बघायच्या
ही पॅकिंग मशीन आहे.
हां, पहिले हे इथे आपलं साहित्य आहे.
महिलांना
आता याच्या हे जास्त प्रमाणात असेल ना तर आम्ही वर असे गोणे ठेवतो, त्रिफळ वगैरे. आता सीझन ऑफ आहे ना, त्यामुळे सगळं काळी मिरी, ही काळी मिरी म्हणजे कोणीही असलं तरी लगेच घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
खसखस, नागकेशर, लवंग, मसाला वेलची, त्यानंतर इथे आहे त्रिफळा आणि दालचिनी.
संकेत, नागेश्वर,
तुम्ही ही पाहिलेली आहे ना, आणखीन एक गोल दालचिनी असते, पहिले त्याला सिगरेट दालचिनी म्हणतात.
हा.
आमच्या इकडे ही असते.
हे बघा अशी,
हम्म.
हा सिगरेट दालचिनी. पण ही आपली भारतीय नसते, ही बाहेरची असते. टेस्ट पण ही बाहेरून येते आणि आपली ती गावची केरळची असते, त्याला जास्त टेस्ट असते.
केरळ.
ह्याला सुगंध जरी येत असला ना तरी चव त्याला असते.
त्याला जास्त तेज असते ती.
हो हो
ती काय आपली आपल्या इकडची.
ते ना नाही माहिती, जी जावित्री असते ना आपली कबाब चिनी,
हम्म हम्म. नाही दाखवा दाखवा. आणि तुम्ही चिली कबाब तो दाखवा. हा. अच्छा, हे ना.
ही रामपत्री, याला मायपत्री पण बोलतात.
हा, रामपत्रे. हा. वास.
हे बघ, ही अशी असते कबाब चिनी.
अच्छा, ही वाले. वावडिंग कसं असतं? वावडिंग तेच.
वावडिंग असते तसं मी सांगितलं ना.
काली मिरी सारखीच ना?
हा. वावडिंग.
नाही, काळी मिरीपेक्षा फरक आहे. वावडिंग असते ना, वावडिंग,
फरक
वावडिंग.
ह्याचा सुगंध खूप छान येतो.
ह्याला स्मेल जास्त येतो ना, मसाल्याला पण टेस्ट.
हो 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 हो.
नाही आपण त्यांच्या फॅक्टरीला भेट दिली, थोडक्यात नसून जास्त प्रमाणात माहिती मिळाली आणि ती माहितीचं नक्कीच सोनं करणार असं मला वाटतं. फक्त भेट देऊन चालणार नाही, क्लास करून चालणार नाही. का अपूर्वाताईंनी पण हे शून्यातनं कसं म्हणजे निर्माण केलं तसं तुम्ही करा, तेव्हा अपूर्वाताईलाही वाटेल का मी कुठेतरी प्रशिक्षण दिलं ते साध्य झालं. आणि मला वाटेल मी बॅच लावलेल्या महिला सगळ्या ॲक्टिव्ह आहेत, हुशार आहेत, त्या स्वतः नवीन पिढीच्या म्हणजे उद्योजकमध्ये त्यांचं नाव येईल ही मी अपेक्षा करते.
आणखी काय? आणि अपूर्वाताईचंही खूप धन्यवाद आणि
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सरां
हो.
भाऊंचं देखील खूप धन्यवाद. आणि त्यांच्या ज्या सखी आहेत, मैत्रिणी, ज्या आपल्यासाठी काय म्हणतात, एखाद्या माणसाच्या पोटात जायचं असेल, हृदयात जायचं असेल तर पहिले पोटात जावं लागतं.
पोटाची जागा.
त्या मैत्रिणी त्यांनी पूर्ण काय जेवण तयार करून ठेवलेलं आहे, भोजन, आणि त्याचा सगळ्यांनी तो स्वाद घ्यावा. फॅक्टरीला व्हिजिट दिल्यानंतर त्याच्याबद्दल बघा, तुमच्या फीडबॅक काहीतरी द्या.
हां, एक मशीन राहिलं आपलं.
आणि एक मशीन आणखी शेवटची राहिलेली आहे, तीही आपण
जा.
चला डिहायड्रेटर.
बघूया.
चला थांब ना दोन मिनिटं, दोन मिनिटं. बिर्याणी मसाला आपण मग जा. जा का? अरे जा.
तुमच्या हाताचा स्वाद आला पाहिजे त्यात.
मोठं किचन आहे, आपण एंट्री केली नाही.
हो, हे आता टेम्पररी बनवतो. ठेवलेली मिरची मी तुम्हाला
मे महिन्यामध्ये ह्याच्यात सुक म्हणजे मे एंडला मिरची सुकून ठेवले आम्ही ड्रममध्ये ह्याच्यामध्ये.
या आता जो सप्टेंबर ऑक्टोबरचा आपला सीझन चालू झाला ना की आमच्याकडे सुकवलेली मिरची रेडी असते.
आणि ह्याच्यात नाही जात, हे आहे तसंच राहतं ॲज युजल. तुम्ही पाण्यात टाकलं की आहे तसा पदार्थ तयार.
या तुम्हाला सुकलेली याच्यात सुकवून ठेवलेली मिरची दाखवतो.
जे आपण जेवण पण येतं नाही का, गरम पाणी टाका आणि खा, ते ह्याच पद्धतीने करतात.
इन्स्टंट.
त्याला जिंजर सुंठ पावडर, मग त्याच्यामध्ये सुंठ आपण डिहायड्रेट करतो, किंवा तुळस पावडर चहा मसाल्यासाठी पाहिजे ती पण करतो. गवती चहा नंतर दाखवते ना तुम्हाला बाहेर गवती चहा किती येतो.
हा हा
सुकली पाहिजे मिरची.
चला धन्यवाद.
भले पाव ही डिहायड्रेटर मध्ये सुकवलेली मिरची, त्याचा क्रंचीनेस बघा बघा बघा, तोडून बघू शकता तुम्ही.
हे बघा, एवढा पाऊस झाला तरी ती आहे तशीच आहे. पडत असताना देखील मिरची कशी एकदम कडक कुरकुरीत आहे. मग ती कशी ठेवली?
मिरची आणायला गेली तर बोलते नरम मिरची आहे, सफेद पडले, मिरची मसाला करायला भेटला नाही.
हा हा ही मिरची काय म्हणजे कशा पद्धतीने त्यांनी ठेवली, कसं वापर केलं की मग त्या पद्धतीने आपण करावं. आणि म्हणजे तुम्ही
संकेश्वर याचा कलर बघा,
हा
हा.
कडक
कडक आहे.
सुकावून ठेवले त्याच्यामध्ये डिहायड्रेटरमध्ये.
हा, त्याच्यामध्ये
नाही त्याचा स्मेल जाणार नाही, कलर जाणार जसेला घरगुतीसाठी.
तो पण या भाऊ,
हा सेम सेमच आहे फंक्शन, पण त्याच्यामध्ये तेवढा जमत नव्हतं, मग हा मोठा घेतला.
हे बघ, हा छोटा ड्री हायड्रेट.
त्याच्यात आम्ही तेच केलं
तही इतरही त्यांनी सुकी मच्छी सुकवलेली आहे.
करू शकता तुम्ही.
म्हणजे त्या मशीनचा किती उपयोग होतो.
म्हणजे जे उन्हात होत नाही ना ते खारा एकदम असं कडकडीत, ते आता तिकडे फ्रीजमध्ये ठेवलं, आता इथे असं दाखवतो.
आपण समुद्रकिनारी मसाले निर्मितीची फॅक्टरी पाहिली, पण त्यातच आपण ही सुकी मच्छी देखील कसं सेल करू, कसं सुकवणार,
म्हणजे ऍक्च्युली ते डिहायड्रेटर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काही सुकवू शकता.
काही सुकवू शकता.
त्याचं प्रमाण म्हणजे वेळ कमी जास्त असते सुकण्याची, पण प्रत्येक वस्तू सुकवू शकता.
ओके. व्यवसाय करतो आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण मांस मच्छी खाणार आहेत. बोलतात ना कोकणामध्ये मासे आणि भात हा आपला खाणं मेन आहे. आणि तेही कसं सुकवणार, कशा पद्धतीने छान राहणार, स्मेल न आली पाहिजे, तेही तुम्ही कसं सेल करू शकता, ही एक्स्ट्रा माहिती आम्हाला सरांनी दिली.
हा, त्याच्यामध्ये वगैरे हे करून नंतर मग लोणचं बनवतात ना, लोणचं.
त्या फॅसिलिटी ताईची लोणच्याची.
बोलले ते
हां हां सांगितलं तुम्हाला.
हे आता काढून टाकायचं.
बोलतो छान बोलला तर लोणचं घेऊन.
फोन आला, भाऊ बोलतो किती उरले? म्हणलं दीड दोन किलो असेल. मला बोलतो जेवढा असेल तेवढं काढून आणा.
मग हे पण त्या दिवशी डब्बा खाली करून दिला, दोन किलो निघाला, देऊन टाका.
तो तो डब्बा रिकामे करून दोन किलो उरलेलं ते पण देऊन टाकलं. म्हणजे तो माझा कस्टमर पुढच्या वर्षीसाठी आज यावर्षी सात किलो घेतलाय, मे बी पुढच्या वर्षी दहा
पुढच्या वर्षी दहा किलो घेणार,
दहा किलो
पंधरा
दहा किलो
घेईल.
किलो घेणार.
घेणार. कापून आणले ना तर हळद मीठ लावा, ते तुम्ही करतात.
हा, ते तसं करतो.
करून झाला ना की त्याच्या तो एका बरणीत भरा किंवा परातीत घ्या, आपला मसाला त्याच्यावर टाका. एक किलोला एक पॅकेट आणि तो मिक्स करून बरणीत भरायचा, तो लोणचे मसाला.
हा लोणचे मसाला पॅकेट,
आणि तेल गरम करून थंड करून त्या बरणीत घाला, बस, काहीच
हां
एक किलोचा मसाला तयार तुमचा,
करायचं नाही
म्हणजे हा मसाला टाकायचा
काही ना करायचं.
तुम्हाला.
असतो. हा
मग तो गूळ वगैरे टाकायचं असलं तर?
गोबीचं सगळ्याला तुम्ही वापरू शकता. एक किलो पुढे सेम तशीच पद्धत, हळद मीठ लावून ठेवायचं आणि मग हा मसाला लावायचा, बरणीत भरायचा आणि मग त्याच्यावर गरम करून थंड केलं तेल.
मग ते पण कसं करायचं म्हणजे रेसिपी?
पण मसाले म्हणजे त्याच्यात
टाकायचेच नाही.
काहीच नाही.
नाही, म्हणजे आधी बनवतात.
असतात ना, हे थोडे वाढवावं लागतात, थोडे म्हणजे आपापल्या अनुभवाप्रमाणे.
वाढवा.
तुम्हाला ते करून बघितल्याशिवाय नाही होणार.
अगदी खूप जास्त झाले ना तरी त्याची टेस्ट बिघडू शकते,
हां, तरी ते टेस्ट खराब होते.
बिघडू शकते. हा म्हणजे जास्त
टेस्ट बिघडू शकते. हा
तसंच मोठी वेलची,
पण नाही करायचं.
हम्म प्रमाण टाकायचं असतं,
मोठी वेलची पण ही प्रमाणात टाकायची असते. तुम्ही भाजीत टाका किंवा मसाल्यात, मोठी वेलची जास्त झाली तर सगळ्या पदार्थाची चव बदलून जाते, तेवढं लक्षात ठेवा.
चव बदलून जाते.
म्हणजे कुठल्याच पदार्थाचा अतिरेक करून चालत नाही. आता माझ्याकडे तीन मसाले बनतात, तीन जवळजवळ चार लाल मसाले मी बनवतो. एक जनता मसाला जातो हॉटेलला, एक साडेसहाशेवाला आहे, एक साडेसातशेवाला शाही आहे, आणि साडेसातशेवाल्यामध्ये एक्स्ट्रा तिखट आहे, आणि साडेआठशेवाल्यामध्ये शाही प्रीमियम मसाला बनतो.
जे तुम्ही सांगत होते ना. हम्म आणि एक साडेआठशे. हम्म प्रीमियम मसाला
बोईसरच्या काही लोकांनी डिमांड केलं होतं की आम्हाला अजून चांगला आणि अजून महाग पाहिजे, तरी आम्ही ते त्या लेवलमध्ये तेवढीच किंमत ठेवली, पण त्यांना त्यांना आणखीन चांगला मसाला तो बनवून दिला.
ते तुमचे रेग्युलर कस्टमर असतील.
रेग्युलर रेग्युलर
हो, रेग्युलर कस्टमर.
जनरली आमची आता उलाढाल आहे जवळजवळ पाचशे ते आठशे किलोची आमची ओव्हरऑल आहे, आणि जवळजवळ दीड हजार किलो मी ग्राइंडिंग करून देतो वेगळं.
वापरत
यावेळेस दीड हजार भाऊंनी केलेली आहे. नेक्स्ट टाइम मला वाटत ती दीड लाखापर्यंत जावी. हा आणि जाणार किलो, मग ती म्हणते ना आणखी त्याच्या पुढे जावी.
दीड हजार किलो.
आणि हे आमच्या शुभेच्छा आहेत. आणि आपण ह्या फॅक्टरीमध्ये व्हिजिट दिलेली आहे, अपूर्वाई मसाले नांदगाव या ठिकाणी आपण व्हिजिट देऊन आपण मश पूर्णपणे मशिनरी पाहिल्या, या मशिनरी चालू कशा करायच्या, बेसिक टिप्स भाऊंनी आपल्याला दिले, सरांनी दिल्या की ह्या मसाल्यामध्ये ती हळद कशी उडते, उडल्यानंतर ती डोळ्यावर कशी लागेल, मग तिच्यासाठी पॅकिंग कसं करायचं, आणखी नव्या पद्धतीने ते कसे करणार आहेत, तीही या छोट्या छोट्या प्रत्येक टिप्स किंवा कोणत्या फॅक्टरीमध्ये तुम्हाला मिळणार नाहीत, पण त्या ऑलरेडी.